गंगापूर गावातील सोमेश्वर कॉलनी परिसरात शिवसमर्थ मंडळाची स्थापना करून सामाजिक आणि धार्मिक कार्यातून सार्वजनिक जीवनात सक्रिय झालेले विलास शिंदे हे आज नाशिक महानगरपालिकेचे उपमहापौर म्हणून कार्यरत आहेत. दोन हजार अकरा साली त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर दोन हजार बाराच्या महानगरपालिका निवडणुकीत शिवसेनेकडून उमेदवारी मिळवत दणदणीत विजय मिळवला. सातपूर प्रभागात शिवसेनेचा एकमेव नगरसेवक असतानाही त्यांनी सातपूर प्रभाग सभापतीपद भूषवले. दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालावधीत ते पुन्हा नगरसेवक म्हणून निवडून आले. विशेष म्हणजे या निवडणुकीत त्यांनी आपल्या स्वबळावर शिवसेनेचा संपूर्ण पॅनल निवडून आणत इतिहास रचला. त्यानंतर त्यांची शिवसेनेच्या गटनेतेपदी निवड झाली. राजकीय वाटचालीत महत्त्वाचा टप्पा म्हणून त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला. दोन हजार सव्वीसच्या महानगरपालिका निवडणुकीत अवघ्या दोनशे चौऱ्याऐंशी मतांनी विजय मिळवत त्यांनी उपमहापौरपद पटकावलं. सामाजिक कार्यातून राजकारणात प्रवेश करून सातत्य, संघटन कौशल्य आणि निवडणुकीमधील यशाच्या जोरावर उपमहापौर पदापर्यंत मजल मारणारी विलास शिंदे यांची कारकीर्द लक्षवेधी ठरली.